आज आपण बनवायचा आहे बिना कांदा लसणाचा पनीर टिक्का मसाला. तर त्यासाठी मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी कट करून घेणार आहे. ही बाजू काढून टाकायची आहे. तर टोमॅटो चिरून झालेले आहेत. आता मी काजू घेतले आहेत एक वाटी भरून. पहिल्यांदा पनीर आपण फ्राय करून घेऊया. मस्त असं पनीर गोल्डन फ्राय करून घ्यायचं, एकदम सोन्यासारखं गोल्डन व्हायला पाहिजे. ही आहे बिना कांदा लसणाची पनीर टिक्का. अशी पण खूप छान होते बिना कांदा लसणाची, पण एकदम भारी लागतंय, खतरनाक. असं वाटतच नाही की याच्यामध्ये आपण कांदा लसूण नाही आहे ते. मस्त गोल्डन कसलं झाले गोल्डन, खतरनाक झाले की नाही.
हे असं तुपात एकदम गोल्डन फ्राय करून घेतलंय. आता याला काढूया आपण. गॅस बंद करा पहिला. एकदम खतरनाक. हे असं जरी चटणी मीठ चाट मसाला लावून खाल्ला तरी सुद्धा चालतो बरं का, एक नंबर लागतंय. हे बघा, ओकेच. आता आपण एक काय करायचं आहे, याच्यामध्येच हे काजू घेतलेले आहेत, हे काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. याला पण कसं एकदम सोनं करून टाकायचं, म्हणजे गोल्डन फ्राय. आता हे काजू देखील असे गोल्डन फ्राय केलेले आहेत, म्हणजे सोनं. काढून घेतो काजू. काजू लगेच करपतात. काढलेले आहेत काजू, असे गोल्डन फ्राय करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्येच आपण टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो फ्राय करून घ्यायचे आहेत. नाही, चांगले भाजून घ्यायचे टोमॅटो. तुम्ही याच्यामध्ये तीळ घालू शकता, मगज बी घालू शकता. मी याच्यामध्ये फक्त काजू आणि टोमॅटो हेच वापरणार आहे. ते टोमॅटो वगैरे असं चांगलं फ्राय करून घेतलं की नाही, चवीला एक नंबर लागतं. हे असं जरा मस्त गोल्डन फ्राय करून घ्यायचं. आता टोमॅटो देखील चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे टोमॅटो आणि हे फ्राय केलेले काजू आपण मिक्सरमध्ये घालून बारीक याची छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे टोमॅटो आणि हे काजू मी याची पेस्ट करून घेतो, थोडं पाणी घालून पेस्ट करून घेतो. छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता आपण पनीर टिक्का बनवायला घेऊ. तर गॅस मी चालू केलेला आहे, याच्यामध्ये मी घालतो तूप.
आता तूप आपलं गरम झालंय, याच्यामध्ये मी जिरे घालतो, थोडे टोमॅटो देखील घालतो. टोमॅटो चांगले भाजून झाले की याच्यामध्ये आपण जी तयार केलेली ग्रेव्ही आहे ती याच्यात घालायची आहे. आता ही ग्रेव्ही मी याच्यात ॲड करतो. ग्रेव्ही याच्यामध्ये छान आपण भाजून घ्यायची आहे. आपल्याला पाहिजे असतील तर याच्यात आपण खडे मसाले घालू शकतो, पण मला जास्त असे खडे मसाले आवडत नाहीत म्हणताना मी घालत नाही. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता, म्हणजे तमालपत्री, दालचीन हे असलं. आता याला तेल सुटेपर्यंत आपण याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच ग्रेव्हीच्या वाटीमध्ये मी थोडं पाणी मिक्स करून याच्यामध्ये घालणार आहे. ज्या लोकांना कांदा लसूण चालत नाही त्या लोकांसाठी ही भाजी एकदम भारी लागते, खतरनाक लागते, लय भारी लागते. असं वाटतच नाही की याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही. आता ही ग्रेव्ही फ्राय झालेली आहे, याच्यामध्ये मी थोडी हळद पूड घालतो. आता याच्यामध्ये मिरची पूड घालतो एक चमचा. जर तुम्हाला थोडी तिखट हवी असेल तर दोन चमचे घाला. आता यामध्ये मी धने जिरे पूड घालतो. हे धने जिरे पूड मिक्स आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतो. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. यामध्ये थोडं पाणी घालतो आणि एक पाच मिनिटं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पहिला मी मीठ ॲड करतो, चवीनुसार मीठ, थोडी साखर. आता जशी आपण आता एक ग्रेव्ही चांगली भाजली, आता याच्यामध्ये आपण ह्या स्टेपला कसुरी मेथी ॲड करायची आहे. कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडी हाताने अशी क्रश करून याच्यामध्ये घालायचं. आता ही पनीर टिक्क्याची ग्रेव्ही आपली छान तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेले पनीर होते ते याच्यात घालायचे आहेत. तुम्ही पनीर ग्रिल करून ही घेऊ शकता. आता एक पाच मिनिटं आपण याला शिजवून घ्यायचं आहे. आता एक पाच मिनिटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडी क्रीम घालायची आहे.
हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं. आता एक पाच मिनिटाला वाफ येऊ द्यायचा आहे आणि आपण ही भाजी खायला तयार आहे. बिना कांदा लसणाची पनीर टिक्का मसाला ग्रेव्हीमध्ये खूप छान लागते. आता वरून थोडी कोथिंबीर घालतो. आता ही मस्त अशी आपली पनीर टिक्का मसाला तयार झालेली आहे. बिना कांदा लसणाची पनीर टिक्का मसाला या पद्धतीने करून बघा तुम्ही, एकदम भारी होते चवीला आणि झटपट. हे बघा, एक नंबर. आता आपण ही खायला घेऊया.
वरच्यानी पण त्या आपल्या ते.